लाल झेंड्याचा आवाज आला, लाल क्रांतीचा हा वाघ आला. लाल झेंड्याचा आवाज आला, लाल क्रांतीचा हा वाघ आला. शेतकरी कामगारांचा वाली हा कै आला, खटारा आला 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 आला, खटारा आला. वर्षानुवर्षाच्या या बारशाची ही वाट असे प्रगतीची नवी, लोकांप्रती अन लोकांसाठी ही लोकहिताची जी तळमळ नवी. नव्या आशेचा हा आरंभ आता, धुरंधर असा लाभला हा नेता. नव्या उन्नतीचा नव्या समृद्धीचा विकासाचा फेरा आला. आला खटारा आला आला, खटारा आला आला, खटारा आला हाय आला, खटारा आला आला, खटारा आला आला, खटारा आला.
आता जिथे शेतकरी कामगार पक्षाचे कडू तरफदार आमदार जयश्रीदादा पाटील यांचं आगमन झालेलं आहे, तरी सर्व कार्यकर्त्यांनी मंडपात येण्याची कृपया करावी.
पार नाही तव गुणा, पैसोनी माझिया रसना, हरि गुण वर्णवी, हरि गुण विशाल पावन, मी मूळ मतिहीन म्हणून जीव भाकितसे तुमच्या प्रसाद झाली पूर्ण.
आम्हा जनकल्याणाचा ध्यास नव्या उत्कर्षाचा, ध्यास नव्या विकास.
ठिकाणी पुकारलेलं आहे आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की अनेक विविध पक्षाच्या मंडळींनी आणि संघटनांनी या आंदोलनाला उपस्थित राहून या ठिकाणी जो पाठिंबा दिला आहे त्याबद्दल पक्षाचा भेद विसरून आपल्याला आपल्या लोकांचा प्रश्न सोडवायला पाहिजे ही भूमिका अन्य पक्षाच्या लोकांनी घेतली, अन्य पक्षाच्या संघटनेच्या मंडळींनी घेतली, त्याबद्दल मी मनापासून त्यांना या ठिकाणी धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद या ठिकाणी देतोय. मित्रांनो, आज आपण या आंदोलनाकरता या ठिकाणी उपस्थित झालो. खरं तर हे आंदोलन रस्त्यावर बसून असलं तर त्याला एक वेगळं स्वरूप मिळालं असतं, परंतु हे काम बंद आंदोलन आहे आणि या आंदोलनाची रूपरेषा महाराज या ठिकाणी अशा पद्धतीने ठरलेली आहे, बुवा या ठिकाणी अशा पद्धतीने ठरलेली आहे की काम बंद करायचं पण रस्त्यावरतून जाणाऱ्या येणाऱ्याला काही धक्का काही लावायचा नाही, अशी आता तुर्तास आपली या ठिकाणची भूमिका आहे. आणि म्हणून साधारणतः तीन वाजेस्तोवर, दोन वाजेस्तोवर जिथपर्यंत शासनाला काही याची दखल घ्यावीशी वाटत नाही तिथपर्यंत आज आपण या ठिकाणी बसणार आहोत. आणि कदाचित उद्या सुद्धा जर शासनाला या ठिकाणी आपली गरज या ठिकाणी वाटली नाही तर अजून काय करायचं त्याची सुद्धा आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत.
पण एक गोष्ट पक्की आहे, खरं तर पोलीस अधिकाऱ्यांना मी सांगेन की एवढी काही पोलीस आज या ठिकाणी आणण्याची गरज नाही, परंतु शासनानं जर इथे जर आमची दखल घेतली नाही तर किती पोलीस आणले तरी पोलिसांचा उपयोग होणार नाही, अशी भूमिका या ठिकाणी आम्हाला घ्यावी लागणार. तुर्तास साधारणतः तीन एक वाजेस्तोवर आपण मंडळी बसू. अरे बापरे, तीन वाजेस्तोवर असा प्रश्न बऱ्याच जणांच्या डोक्यामध्ये येईल, पण आता तशी काही काळजी करू नका. आपल्याला आपल्या पोराबाळांचं या रस्त्यावरती पडणारं रक्त जर थांबवायचं असेल तर आता नाही तर कधीच नाही, ही भूमिका आपल्याला या ठिकाणी घ्यावी लागेल. आणि म्हणून मी सर्व अभयराम ना, अभयराम संन्यासी आश्रम ना, अभयराम संन्यासी आश्रम या मंडळींना मी आभार व्यक्त करेन. यासाठी आभार व्यक्त करेन कारण नुसत्या घोषणा देऊन तीन वाजेस्तोवर काय आमचा काही जीव या ठिकाणी राहणार नाही, आणि म्हणून आम्हाला या ठिकाणी ताकद देण्याकरता, आमचं म्हणणं या ठिकाणी मांडण्याकरता तुम्ही सर्व मंडळी आम्हाला या ठिकाणी ताकद द्यायला आला, तुमचंही मी या ठिकाणी मी आभार मानतो. आणि भजन तुम्ही मंडळी एवढं उत्कृष्ट गाताय की भाषण करावं तर भजनच चालू ठेवावं असा सुद्धा आम्हाला या ठिकाणी प्रश्न या ठिकाणी पडतोय. आणि म्हणून मी निश्चितपणे सांगेन की मी माझी भूमिका सांगितल्यानंतर एक भजन, पाच दहा मिनिटं भजन, नंतर ज्याला ज्याला कोणाला आपलं म्हणणं मांडायचं असेल त्यांनी या ठिकाणी म्हणणं मांडावं. म्हणणं खरं तर तुमच्या आमच्या सगळ्यांचं एकच आहे, पण तरी सुद्धा म्हणणं मांडणं, आंदोलनाला पाठिंबा द्यावा याच्याकरता ज्यांना ज्यांना आपलं म्हणणं मांडायचं असेल त्यांनी या ठिकाणी मांडावं. भूमिका काय? भूमिका या ठिकाणी एवढीच आहे की हा ज्यावेळी डीपीआर ज्यावेळी ठरवण्यात आला त्यावेळी जित्याच्या त्या टोकापासून अगदी इंदापूरच्या टोकापर्यंत अनेक ठिकाणी वहिवाटीचा असलेला हक्क या ठिकाणी डावलण्यात आलेला आहे. हमरापूरसाठी त्यांनी सुद्धा अशीच भानगड ठेवली होती. पूर्वी हमरापूरच्या लोकांनी गोविर्ल्याला जायचं आणि गोविर्ल्यावरून मग वळून त्यांनी मग पेणला जायचं, अशा पद्धतीची आडमुठी भूमिका या ठिकाणी घेतली होती. तुम्ही आम्ही सर्व मंडळींनी या ठिकाणी आंदोलन केलं आणि मला सांगायला आनंद वाटतो की त्या आंदोलनात सुद्धा सर्व पक्षीय मंडळी या ठिकाणी सामील झाली होती आणि हमरापूरला जे हवं ते आपण त्या ठिकाणी दीड वर्षापूर्वी करून घेतलं. पण हवं ते आपल्याला वाशीमध्ये करायचंय, हवं ते आपल्याला डोलवीमध्ये करायचंय, हवं ते आपल्याला बोरीमध्ये आपल्याला करावं लागणार आहे, हवं ते आपल्याला तांदळपाड्यालाही करावं लागणार आहे आणि प्रत्येक फाट्याला या ठिकाणी करावं लागणार आहे. आणि याकरता गेल्या वर्षी आपण या ठिकाणी आंदोलन केलं होतं आणि गेल्या वर्षी आंदोलन केल्यानंतर आपल्याला मंत्री महोदयांनी भेटी करता त्या ठिकाणी बोलवण्यात आलं बोलवलं होतं. आणि त्यावेळी मंत्री महोदयांनी बोलवल्यानंतर मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी शब्द दिला, चंद्रकांत दादांनी शब्द दिला की आम्हाला या ठिकाणी तुमची ही अडचण दूर करायची आहे, पावसाळ्यामध्ये डीपीआर तयार करू आणि पावसाळ्यानंतर प्रत्यक्ष कामास सुरुवात करू, असा वाशी नाक्याच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला होता. आणि मुख्यमंत्र्यांनी अजून एक गोष्ट केली होती, सॉरी मुख्यमंत्री नाही, सध्या मुख्यमंत्री जास्त तोंडात असतात, चंद्रकांत दादांनी आम्हाला त्या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं आणि चंद्रकांत दादांनी त्यानंतर केंद्रीय मंत्री गडकरी साहेबांशी दिल्लीला संपर्क साधला आणि तो संपर्क साधल्यानंतर गडकरी साहेब सुद्धा त्यावेळी माझ्याशी बोलले होते. ते काय बोलले होते? ते असं म्हणाले होते की हे सर्व होऊ द्या, हे सर्व झाल्यानंतर, ह्या रस्ता झाल्यानंतर तुम्हाला हवं ते करून देईन. मी त्यांना म्हटलं, साहेब हवं ते करून दिल्यानंतर कदाचित शासनाची आमच्यावरची माया पातळ होईल, गरज पातळ होईल आणि एकदा सुसाट या ठिकाणी गाड्या एकदा धावा लागल्या की या ठिकाणी कोणी कुणाला विचारणार नाही. त्यापेक्षा पावसाळ्यामध्ये तुम्ही हवी ते डिझाईन करा आणि पावसाळ्यानंतर या ठिकाणी तुम्ही कामाला सुरुवात करा. आणि म्हणून फेगडे साहेब मला काल या ठिकाणी भेटायला आले होते, त्यांनी सांगितलं की आम्ही हे करू, पण म्हटलं आता मंत्र्यापर्यंत गेल्यानंतर मंत्री सुद्धा जर आमच्या भूमिकेला जर या ठिकाणी कबूल केलेल्या भूमिकेला जर या ठिकाणी पाठिंबा देत नसेल तर आता कुठल्या साहेबांना सांगून, कुठल्या तहसीलदारांना सांगून, कुठल्या फेगडे साहेबांनी सांगून आम्हाला ऐकता येणार नाही. बरोबर आहे भूमिका? कारण जर मंत्र्यांनी सांगितल्यानंतर सुद्धा जर आम्हाला जर शब्द या ठिकाणी खरा होत नसेल तर आज फेगडे साहेब येतील, उद्या फेगड्यांच्या ऐवजी अजून दुसरे कुठले साहेब येतील. आम्ही काय असं या ठिकाणी फिरत राहायचं का? आणि प्रश्न मित्रांनो सोपा नाही, प्रश्न अत्यंत अवघड आहे, प्रश्न अत्यंत कठीण आहे. जर या ठिकाणी जर उड्डाणपूल किंवा तसंच समस्या सोडवणारी जर या ठिकाणी जर सोय जर करून दिली नाही तर मित्रांनो दर महिन्याला आपल्या कुठल्या तरी एखाद्या लेकराचा या ठिकाणी पाय मोडल्याशिवाय राहणार नाही. मी अशुभ बोलत नाही, मी वाईट बोलत नाही, पण उद्या काही वाईट होऊ नये याच्याकरता आज या ठिकाणी जनजागरणाचा कार्यक्रम या ठिकाणी करत असताना खोटं खोटं बोलण्यामध्ये या ठिकाणी काही अर्थ नाही. आणि म्हणून मी एका शब्दावर या ठिकाणी विश्वास ठेवतो. मी आमदार म्हणून मला जे प्रशासन कळतं, मी आमदार म्हणून मला जे कॉन्ट्रॅक्टर कळतात, मी आमदार म्हणून मला जे पोलीस कळतात, त्याच्यावरून मला एक गोष्ट लक्षात येते, आत्ता नाही तर कधीच नाही, ही वस्तुस्थिती माझ्या या ठिकाणी लक्षात येते. आणि म्हणून आज आपल्याला भूमिका घ्यावी लागणार आहे. आज आम्ही पोलीस पोलीस खात्याची मंडळी या ठिकाणी आहेत.
क्षीरसागर साहेब, हो क्षीरसागर साहेब, मी तुम्हाला शासनाच्या वतीनं या ठिकाणी ही गोष्ट सांगतो की आज रस्ता रोको सारखा सोपा उपाय करणं आज आमच्या हातात आहे. सोपा उपाय ना, चार माणसं जमली तर रस्त्यावर बसली, पण चार माणसं रस्त्यावरती बसली यांनी शासनाची आम्ही गोची करू शकतो, प्रशासनाची अडचण करू शकतो, प्रवाशांचे अजून हाल जे होतात त्यात अजून आम्ही भर घालू शकतो, पण प्रश्न सुटण्याच्या मार्गाने कोणती गोष्ट या ठिकाणी होऊ शकत नाही. तुमची अडचण करणं हा आमचा हेतू नाही, प्रवाशांची अडचण करणं हा आमचा हेतू नाही. आजच्या दिवस लाल बावटा फडकवत शेका पक्षानं काहीतरी केलं असं भासवणं हा आमचा हेतू नाही. आमचा हेतू एकच आहे की ज्या चुका डीपीआर मध्ये म्हणजे डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट मध्ये रस्ता करत असताना रस्त्याला काय काय सोयी द्या सोयी द्याव्यात हे करताना जे अधिकारी चुकले त्यांनी त्या चुका सुधाराव्यात आणि चुका सुधारण्यापेक्षाही कामाला सुरुवात करावी ही आमची या ठिकाणची अपेक्षा आहे. मला आठवतं साहेब, या ठिकाणाहून जो माणूस येतो, इथून येणारा उतारा माणूस सर्वात जास्त जर वाशी मधल्या आणि वाशीला येणाऱ्या कुठल्या पाहुण्यांचे जर जीव जर कुठे जर गेले असतील तर ते जीव ह्या स्पॉटवर नेमके गेलेले आहेत. किमान आठ ते दहा माणसांचे जीव या स्पॉटवर गेलेले मी गेल्या चार पाच वर्षामध्ये या ठिकाणी पाहिलेले आहेत. त्याचीच पुनरावृत्ती उद्या होणाऱ्या विकासामध्ये जर होणार असेल तर तो विकास आम्हाला थांबवावा लागेल. विकासाला आमचा विरोध नाही आणि तो विरोध नाही म्हणून आज आम्ही रस्ता बंद करत नाही. एवढंच नव्हे तर काम बंद करण्याचा सुद्धा आम्ही वडखळ पासून खाचरखिंडी पर्यंतच आम्ही काम या ठिकाणी बंद करतोय. पण आम्ही हे जेव्हा सुसंस्कृतपणानं ज्यावेळी करतो, आम्ही जेव्हा सहनशीलतेनं ज्यावेळी करतो, त्याचा सुद्धा शासन आणि प्रशासनानं जर या ठिकाणी जर योग्य दखल या ठिकाणी घेतली नाही तर पुढे अख्ख्या तालुक्यातलं काम बंद करण्याची भूमिका आम्हाला या ठिकाणी घ्यावी लागणार आहे. त्यावेळी आमच्यावर केसेस तुम्हीच टाकणार आहात. तर त्यावेळी तुमची भूमिका, ह्या पोरांनी या लोकांनी न्याय मागितला पण न्याय देणारे नालायक ठरले म्हणून न्याय मिळत नाही, अशा पद्धतीची असावी अशी आमची या ठिकाणची भूमिका आहे. आणि म्हणून मी आजच्या ठिकाणी ही गोष्ट सांगतो की आपण कार्लेकर काका, आपण या ठिकाणी ठरवलेलं आहे की मार्ग निघत नाही तिथपर्यंत खाचरखिंड ते तुमचा वडखळ या ठिकाणचं काम बंद राहील. आज या ठिकाणी काम ठेकेदारांनी केलेलं आहे, बंद केलेलं आहे. ठेकेदारांनी आणि तुम्ही सगळ्या मंडळींनी आम्हाला दिलेला या ठिकाणी प्रतिसाद दिला असं आम्ही समजतो. पण उद्या आगाऊगिरी करून कोण ठेकेदार या ठिकाणी काम बंद करेल तर ठेकेदाराच्या साहेबाच्या जो जर कोण काम चालू करेल तर आम्हाला त्या ठिकाणी उग्र भूमिका घेऊन आमच्या पोराबाळांचं रक्त उद्या या रस्त्यावर सांडू नये ह्याच्याकरता दोन चार केसेस आजच आमच्यावर झाल्या बापांवर तरी हरकत नाही, ही भूमिका आम्हाला या ठिकाणी घ्यावी लागेल. आणि म्हणून आंदोलनाची भूमिका ठरलेली आहे, आंदोलनाची भूमिका पक्की आहे. आंदोलनाची भूमिका ही आहे की आज रस्ता रोको आम्ही करत नाही आहोत, आम्ही काम बंद आंदोलन करतोय. जिथपर्यंत मार्ग निघत नाही तिथपर्यंत ह्या पट्ट्यामधलं काम उद्या चालू करायचं, बरोबर ना? नाही, पण बंद राहील म्हणजे माझा मोडलाय पाय तरी सुद्धा मी येईनच उद्या, पण बंद करणाऱ्यांची ताकद सुद्धा तेवढी असली तरच आपल्याला काम या ठिकाणी बंद करता येईल. काम बंद झालं नाही तर आपण काम बंद करताना आपल्यावर केसेस होतील, त्या आपल्याला करून घ्याव्या लागतील. कोणतं गाव उद्या ह्या ही जबाबदारी घेणार आहे? नाही, कोणतं गाव घेणार आहे? आपल्याला पुढील प्रत्येक गावामध्ये आपल्याला ही भूमिका घ्यावी लागेल. प्रत्येक ग्रामपंचायतीला, प्रत्येक गावाला, प्रत्येक गावाला ही भूमिका या ठिकाणी घ्यावी लागेल. नाहीतर कोणतंही सरकार आणि कोणताही ठेकेदार आणि कोणताही फेगडे तुमच्या इच्छा पूर्ण करण्याकरता या ठिकाणी बसलेला नाही. मी एक काम करू शकतो, उद्या उद्या दीव ग्रामपंचायती जबाबदारी, उद्या मी सुद्धा तुमच्या सोबत येईन. म्हणजे केसेस झाल्या तर दीवच्या सरपंचावर होणार नाहीत, नाही झाल्या तर होतीलच, पण त्याच्या धैर्यशील पाटलाचंही नाव दुसरा, तिसरा, चौथा कुठला तरी पहिला पहिला नाव दीवच्या सरपंचाचा या ठिकाणी असेल. ही सुद्धा आंदोलनाची या ठिकाणी भूमिका आपण मंडळींनी या ठिकाणी घेऊ. हे मी एवढ्या करता सांगतोय, त्याशिवाय ही नाठाळ मंडळी नीट होणार नाहीत. एकदा कंबर कसून एसीझेडची कंबर आपण भाऊ कसली, रिलायन्सला घालवला, ही या खारेपाटाची ताकद आहे.
पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नाच्या विरोधात मग ती लढाई धैर्यशील पाटलांनी लढलेली असो किंवा अजून कुठल्या संघटनांनी लढलेली असो, मी आज या व्यासपीठावर पाण्याचा श्रेय केवळ केवळ एकटा धैर्यशील पाटील घेऊ इच्छित नाही. मी या श्रेयाचा वाटा इतर संघटनांना सुद्धा देऊ इच्छितो, पण त्याच वेळी लढाईच्या वेळी केवळ लाल बावटा या ठिकाणी उतरेल असं होणार नाही, तर इतर मंडळींनी सुद्धा त्याला साथ दिली पाहिजे आणि ती भूमिका सुद्धा काही मंडळींनी मला या ठिकाणी घेतलेली दिसतेय. आणि म्हणून मित्रांनो, माझे सुद्धा वडील पंचवीस वर्ष आमदार होते, मी सुद्धा गेले साडे नऊ वर्ष या ठिकाणी आमदार आहे. माझ्या शब्दावर कृपया या ठिकाणी विश्वास ठेवा. गेल्या एक वर्षापूर्वी मंत्र्याच्या शब्दावर विश्वास ठेवला, पण मंत्री महोदय काही शब्दाला चांगले नाहीत. आज माझा शब्द कानामध्ये ओतून घ्या, मी जे काही सांगतो ते कानामध्ये मनामध्ये पक्क करा. आणि तो शब्द असा आहे, आत्ता नाही तर कधीच नाही. आणि म्हणून ही भूमिका पक्की करा. तुम्ही पंचक्रोशीतून बोरीची मंडळी झेंडा खांद्यावरती घेऊन आज शंभर मंडळी या ठिकाणी ज्या ताकदीने आलात, श्रीराम तुझंही मी या ठिकाणी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. उपसरपंच आले का? येत आहेत, ठीक आहे. मी निश्चितपणाने तुम्हा मंडळींना सांगेन की आजचं आंदोलन हे या पद्धतीचं आहे. नंतर ज्यांना ज्यांना पाठिंबा दाखवायचा आहे, आपलं म्हणणं मांडायचं आहे, त्यांनी त्यांनी भाषण करावं. उभ्यांनी सुद्धा थोडं थोडं बसून घ्यावं, कारण आता तिथे मातीत नका बसू, पण बसून का घ्या, कारण आपल्याला तीन पर्यंत टिकायचंय. तुम्ही तीन पर्यंत टिकला नाही तर शासनाला काही गरज नाही पडली. बेचाळीस आंदोलन आपण केली, पण एसीझेड घालून दाखवला, शेतकऱ्यांच्या जमिनी वाचून आपण या ठिकाणी दाखवल्या. आपल्यासाठी काहीही अडचणीचा नाही, पण लढलं पाहिजे, तंत्राने लढलं पाहिजे, मंत्राने लढलं पाहिजे. आणि या लढाईचा भाग म्हणून जिथपर्यंत आपल्याला साथ मिळत नाही तिथपर्यंत इथलं हे आंदोलन बंद राहील. आणि पुढल्या सात आठ दिवसात जर कुणाला जर या ठिकाणी आपल्याला साथ देण्याची गरज वाटली नाही तर अख्खा जिल्हा या रस्त्यावर उतरवील, अख्खा तालुका या रस्त्यावर उतरवील आणि ज्यांची मस्ती आहे त्यांची मस्ती या ठिकाणी उतरून दाखवील. आणि पूल, अंडरपास, ओव्हरब्रिज जे जे काही आपल्याला हवंय ते ते आपण आपल्या शासनाकडून या ठिकाणी करून घेऊ. त्याची जबाबदारी या ठिकाणी धैर्यशील पाटील तुमचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी स्वीकारतो. एवढंच या ठिकाणी सांगतो. उद्याची जबाबदारी देव गावाची, उद्या जर परत आपल्याला काही पाठिंबा जर देण्याची आवश्यकता शासनाला वाटली नाही तर आपल्यालाही मला आता निरोप आला होता, पत्र द्या मंत्र्यांची बैठक लावतो. काय आला होता? पत्र द्या मंत्र्यांची बैठक लावतो. मी त्यांना सांगितलं आम्ही एवढी शंभर लोक हजार लोक या ठिकाणी बसलो, ह्यापेक्षा अजून कुठल्या पत्राची गरज पाहिजे? एक वर्षापूर्वी बैठक झाली, त्याचं प्रोसिडिंग माहिती नाहीये. आम्ही काय नुसती काय पत्र पाठवत राहायची? आता आम्हाला पत्र की पाठवू पत्र, आमची बैठक घ्या अशी नम्र विनंती. धैर्यशील पाटील, पाठवू का पत्र? तुम्ही बोललात तर पाठवतो पत्र, पण जर आपल्याला जर विश्वास असेल की मंत्री महोदय सुद्धा आपलेच आहेत, पण त्यांनी आपल्या मंत्री महोदयांनी आपल्याला दिलेला शब्द या ठिकाणी पूर्ण करायचा आहे, याच्या करता आम्ही या ठिकाणी मांडी घालून बसलो. या गोष्टीवर जर आपला विश्वास असेल तर मंत्री महोदयांना मी तुमच्या वतीनं सांगितलंय, मंत्री महोदय मंत्री महोदयांना त्यांच्या पीएला सांगितलंय, आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. आता आमची चर्चा, आता आमची बैठक कुठल्याही अधिकाऱ्याशी होणार नाही. आता आमची बैठक कोणत्याही कलेक्टरशी होणार नाही. आता आमची बैठक कोणत्याही कमिशनरशी होणार नाही. कारण गेल्या वर्षी आम्हाला शब्द तुमच्या सगळ्यांपेक्षा वरिष्ठ असणाऱ्या मंत्री महोदयांनी आणि केंद्रीय मंत्र्यांनी आम्हाला दिलेला या ठिकाणी आहे. त्यामुळे आता बाबांनी सांगितलं की पोराशी चर्चा आम्ही काय करणार नाही. आणि बाबांनी जर चर्चा केली नाही तर बाबांनी बाबांनी म्हणजे मंत्री महोदयांनी त्यांच्या हिताकरता, आमच्या हिताकरता, जनतेच्या हिताकरता, त्यांच्यात आणि आपल्यात असलेलं जे आई बाबाचं नातं आहे त्या नात्याकरता आम्हाला या ठिकाणी हे सर्व करून द्यावं अशी आपली या ठिकाणी भूमिका आहे. या भूमिकेला सगळ्यांची मान्यता आहे. काम बंद आंदोलन दहा दिवस जर चाललं तर त्यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतीने एकेकाने जबाबदारी घेण्याची या ठिकाणी पक्की प्रत्येकाची तयारी आहे. तुम्ही कंटाळाल तेव्हा पूर्व भागातल्या ग्रामपंचायती मी आणि काही काळजी करू नका. आणि म्हणून या आंदोलनाला तुम्ही सर्व मंडळी आलात, एकजुटीने आपल्या पुढला या रस्त्यावरचा प्रवास सुरक्षित व्हावा, योग्य व्हावा याच्याकरता लढाईला आपण या ठिकाणी सुरुवात करूया, एवढीच या ठिकाणी विनंती करतो. आणि आता एक भजन होऊया अशी सुद्धा या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो.
ध्यास आम्हा जनकल्याणाचा, ध्यास नव्या उत्कर्षाचा, ध्यास नव्या विकासाचा, ध्यास खरा हा उन्नतीचा, श्वास नव्या जाणीवेचा, शेका पक्षाच्या अस्मितेचा, नव्या उन्नतीचा, नव्या समृद्धीचा, विकासाचा फेरा आला आला खटारा आला आला खटारा आला आला खटारा आला आला.